खासदार आम्ही क्वाटरी घेऊन पळावं का रे? अरे आ कौतुक वाटतं, पण सगळेच वाईट नाहीत दादा. जर आम्ही काही वाईट पोरांचं वर्णन करतो तर आम्ही काही चांगल्या पोरांचं कौतुकही केलं पाहिजे. आज एवढा मोठा सप्ताह होतो ना, तो सप्ताह फक्त तरुणांच्या जीवावरच होतो, नाही तर एवढं सप्त्याला भव्यता येणार नाही. महाराजांना आणण्यापासून महाराजांना सोडण्यापर्यंत, अरे कणकीपासून पाण्यापर्यंत, मंडप लावण्यापासून मंडप काढण्यापर्यंत, अरे मंदिराची स्वच्छता करण्यापासून मंदिराला सजवण्यापर्यंत, देवाला नटवण्यापासून पंक्ती वाढण्यापासून पत्तरवाळ्या उचलण्यापर्यंत सगळी कामं पोरं करतात. आणि कौतुक आहे मला, ज्याने ज्याने या सप्त्यात खारीचा ना खारीचा वाटा घेतला ना, विश्वास आहे या बहिणीचा, शिवाच्या साक्षीनं सांगते, जगाचा मालक तुमचं कल्याण केल्याशिवाय सोडणार नाही. ज्याने या सप्त्यात काम केलं. काय वाटतं तुम्हाला, हा मंडप काही ढवा जेवणाचा लग्नाचा आहे रे? हा कीर्तनाचं व्यासपीठ आहे. माझे महाराज सांगतात, जागा जिथे कीर्तनाची जागा तेथे पांडुरंग उभा. नामदेव kirtan करी पुढे देवनाथ पांडुरंग, सनी म्हणे ज्ञानदेवा पुन्हा भंग भंग. नामदेव kirtan करी पुढे देवनाथ पांडुरंग. गाढवाला घोडं करायची ताकद ज्या मंडपात आहे ते कीर्तनाचं मंडप आहे. तुकोबाराय म्हणले, गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टी पुढे, इतकी ताकद ज्याच्यात आहे तो मंडप आहे. गाढवाला सुद्धा घोडं करता येतं. बघायचं का तुम्हाला? डोळे झाका, डोळे झाका ना, विश्वास ठेवी जा जरा, डोळे झाका. झाकले दादा, मायबाप झाकले. हा उघडा. हा दिसलं ते गाढवाचं घोडच आहे. अरे येड्याव, आम्ही गाढवच आहे, कुठं आम्हाला अक्कल आहे. पण कसं आहे ना, तुमच्या लेखीत आणि माझ्यात फरक एवढाच आहे. माझा बाप माळकरी, माझा आजा माळकरी, माझा पंजा माळकरी, आमच्या घरात परमार्थ, दारात तुळस, घरात विठ्ठल, मुखात नाम, हातात ज्ञानेश्वरी, हरिपाठाचं वाचन, गाथ्याचं चिंतन, प्रेमी भावी विठ्ठलाच्या चरणावर मस्तक ठेवलंय. आज अख्खं जग आमच्या चरणावर नतमस्तक होतंय का तर आम्ही त्याच्या चरणावर मस्तक. फक्त आम्हाला कळालंय, जाई नगे माये अवघाची संसार. देवाने सगळं सुखाचं केलं, फक्त आम्हाला देव कळला. काय सर्व सुकृताचे फळ मी, फक्त आम्हाला देव कळला. जिजाईचा पाय जगाच्या मालकानं स्वतःच्या हातात घेऊन मांडीवर ठेवला. जागेवर आले का तुम्ही? जागेवर आले का? फिरत जा पण येत जा.
आपण कुठून सुरू केलं? तर तुकोबारायच्या बायको जिजाईपासून केलं होतं की नाही? तिच्या पायात काटा रुतला, विश्वाच्या मालकानं हातात पाय घेतला ना मांडीवर ठेवला. शेतकरी आहे तुम्ही, शेतकरी ना तुम्ही. शेतकरी आहे हे सांगायची कधीच लाज वाटू द्यायची. मला स्वाभिमान आहे की मी शेतकऱ्याची पोरगी आहे. मला जेवढं कौतुक वारकरी असण्याचं आहे ना, तेवढंच कौतुक शेतकऱ्याची अवलाद असण्याचं आहे, कारण मला स्वाभिमान आहे. मला माहित आहे श्रीमंताच्या घरी कब्बर चहा भेटेल याची खात्री देऊ शकत नाही, पण माझ्या बापाच्या घरी कुत्र जरी गेलं ना तरी पोटभर भाकरी खाल्ल्याशिवाय महागारी येणार नाही, हा विश्वास मला माझा शेतकरी बाप. आणि त्यालाच ताकद आहे मातीमध्ये सोनं उभं करायची, नाही तर कोण आहे जगात ज्याला मातीत सोनं उगवता आलं? दादा शेतकरी रे, शेतकरी ना तुम्ही, कौतुकानं सांगा, शेतकरी ना. हा, शेतात गेल्यावर जर पायात काटा रुतला, त्यात काही नवल आहे का? शेतात गेल्यावर काटा रुतायचं नवल आहे का? रुततोच. शेतात गेल्यावर पायात काटा रुतला तर आपण काही लगेच पाणी बघून त्याला शोधतो का काट्याला? मग पायातला काटा बघायला काय करता शेतकरी? थुका घ्यायचा आणि लावाय. राईट आहे. इथे काय हा असं काही मेंटेन करायचं नसतं महाराज बरं का. हा, थुका घ्यायचा आणि लावायचा. आता मला सांगा, एका थुक्यात काटा दिसतो का? का बाबा एका थुक्यात टाळकरी दिसतो का? एका थुक्यात विणेकर जातो दिसतो का? नाही. काय करायचं? 2-4 बारे तरी थुका लावावा लागतो. बोट तेच. आता इथं काही आपल्याला हायजीन मेंटेन नाही करायचं आहे बरं का. हा, इथं काही तीच माती आहे, तेच शेत आहे, तोच पाय आहे, तेच तोंड आहे, तोच बोट आहे महाराज. अरे हायजीन मेंटेन न करता माझा शेतकरी 90-90 जगतो. ही पुणे मुंबईकर हायजीन मेंटेन करू करू मेले तरी 40च्या पुढे जात नाही ती. कशाच हायजीन आणि काय है की? हा, मग आता ते बोट माझ्या पांडुरंगानं अगदी थुका घ्यावा, जिजाईच्या पायाला लावावा, पुन्हा ते बोट तोंडात, पुन्हा पायाला, पुन्हा तोंडात, पुन्हा पायाला. देवाचा सोडा पण रखमाबाईला फार राग आला. रुक्मिणी मातेनं देवाला कसं पाहिलेलं? विश्वाचा कारभार सांभाळताना, मोठ्या मोठ्या लोकांनी त्यांचे पाय धुताना, त्यांच्या दर्शनासाठी लोकांनी तळमळ, तपश्चर्या, व्रत वैकल्य, उपासना करताना रखमाबाईला राग येणारच ना दादा. रखमाबाई म्हणली, देवा विसरलात का तुम्ही कोण आहे? तुमच्या पायाला हात लागावा म्हणून लोक तपश्चर्या करतात, योग याग करतात, विधिवत वैकल्य करतात. अरे यज्ञ याग केलं तरी तुमचं दर्शन मिळत नाही. देवा विसरलात का तुम्ही कोण आहे? अहो तुमची नाही माझ्या तरी इज्जतीची काळजी ठेवा. अहो मालकी नाही मी तुमची, काय वाटत असेल मला बघताना? बरं खरं सांगा देवा, तुम्हाला विश्वातलं सगळं दिसतं, हिच्या पायातला काटा बरा दिसन. खरं आहे की नाही? देवाला दिसत नाही असं काही आहे का मायबाप? आहे की नाही? न सांगता तुम्हा कळू येते.
तुम्हाला वाटत असेल तुम्ही वागताना देवाला दिसत नाही, पण देवाला दिसत दादा. आणि तुम्हाला देवा सगळं जाणवून येतं. हिच्या पायातला काटा कळे ना, का नाटक करताय पांडुरंगा? अहो, सोडा तिचा पाय. पण आता देवानं म्हणावं, रखमा काय वाटतं तुला? काटा रुतवणारा बी मीच आहे आणि काटा काढणारा बी मीच आहे.
काढणारा
माझ्या तुकोबाची अर्धांगिनी येते, माझ्या तुकोबारायांचा संसार सांभाळते ती बायको आहे. अहो तुकोबाराय परमार्थ करू शकतात कारण माझी जिजा संसार सामर्थ्यानं सांभाळते. त्या जिजाईच्या पायाची धूळ माझ्या मुखाला लागावी म्हणून केलेला अट्टाहास आहे. काय गरज आहे मला सांग बरं. काय वाटतं तुम्हाला? वारकरी हे जे कपाळाला बुक्का लावतात ना, हा बुक्का म्हणजे वारकऱ्याच्या पायाची धूळ आहे जो माझा पांडुरंग परमात्मा त्याच्या मस्तकाला लावतो. कोण असतो वारकरी? होईन भिकारी पण पंढरीचा कोण आहे वारकरी?
वारकरी.
अरे एकादशीला वारकरीने दर्शन घ्यावं, द्वादशीला पत्तरवाळ्या उचलाय माझा पांडुरंग येतो दादा. अहो काय वारकरी तुम्हाला वाटतंय? पण माळ घाला मरत नाही. खरंय, माळ घातल्यावर मरत नाही. ठीक आहे, चाल गप्पा, मी पेटिवल्या ती कितीतरी माळकरी. नाही मरत नाही तसं नाही ऋषिकेश महाराज, मरत नाही असं नाही, मरत नाही असं मरत नाही तसं नाही, कळून घ्या मला. मरत नाही असं मरत नाही, मरत नाही असं मरत नाही, असं पे मरण कुणाला टळलंय? पण एवढं मात्र खरंय, ह्याच्या गळ्यात तुळशीची माळ आहे, त्याला कधी आपातकालीन मरण येत नाही, तो नियतकालीनच मरतो, कारण जगाचा मालक त्याच्या पाठीशी. लल्लाटी जे लिहिले न पुसेगा काही केले, तसंच मरत. ताकद आहे. नका जाऊ तया गावा नामधारकाच्या शिवा. ज्याच्या सुदर्शन चक्राभोवती अख्खी पृथ्वी फिरते अशा बापाची लेकरं आहेत ती तुमच्याला घाबरणार नाही रे दादा. म्हणून वाड वेळ झाला उभा वैकुंठ श्रीरंग बोलावित, साक्षात देव येतो रे. म्हणून म्हणते कपालगंधा सवा गळ्यात वाळा सगळे, अहो पंढरीची वाट धरावी अवघाची संसार म्हणून या भार राहिलो निश्चिंत निरविले संती विठोवासी. आम्ही पंढरीची वाट धरावी, पण माऊली एकट्या दुकट्याचं म्हणलं असतं तर आम्ही बी विश्वास ठेवला होता. अवघाची बर काय ताकद? अहो माझ्या माऊलीची ताकद तरी समजून घ्या. उभारीला ध्वज तिही लोकावरी, ज्यांचा ध्वजच तिन्ही लोकावर आहे त्यांना संसार सुखाचा तिही लोकाचा करायचा काय अवघड आहे महाराज. इतकी ताकद आहे. जयाची आद्वारी सोन्याचा पिंपळ, अंगी आईसे बोल रेडा बोले, त्यांना काय अवघड आहे मला सांगा बरं. अहो ज्ञानोबाराय समजून घ्या दादा, या जगातले सगळ्यात मोठे सायंटिस्ट म्हणजे ज्ञानोबाराय. 90% विज्ञान म्हणजे ज्ञानेश्वरी. 90% science it's Dnyaneshwari. Art, commerce, science, polytechnical, mechanical, computer engineering करताय, BHMS, MBBS, MD, MPSC, UPSC भरतीची तयारी करी, ॲग्रिकल्चर, व्यापार, संसार, राजकारण, कुठल्याही क्षेत्रात नोकरी करताय, स्वतःचा बिझनेस आहे, एकदा ज्ञानेश्वरी वाचा.
विनंती या लेकीची, तुम्हाला ज्ञानेश्वरी नाही कळली तरी चालेल, ज्ञानेश्वरीला तुम्ही कळलात, तुमच्या जीवनाचं कल्याण आहे माझ्या ज्ञानोबारायांना. ज्ञानेश्वरी तर समजून घ्या दादा. एका लेकराची आई व्हायला 18 ते 19 वर्ष वय लागतं. काय म्हणणं आहे तुमचं? बरोबर आहे की नाही माय? मुद्दाम करता का ग तुम्ही? मी तुम्हाला विचारते, चुकतं का माझं? आ आपल्या गावाशेजारी नदी आहे का? नदी आहे ना? आहे काय? पाणी आहे का तिला? आहे काय? मरण इतकं आहे का? आहे ना? मग टाकून या मला. त्याच्यावर तुम्ही खुश वाचाल असं काही वाटणं झालंय. एका लेकराची आई व्हायला 18 ते 19 वर्ष वय लागतं. खरं की खोटं? खरंय. व्यक्तिमत्व स्त्री लागतं. एका लेकराची आई व्हायला 18 ते 19 वर्ष वय लागतं, व्यक्तिमत्व स्त्री लागतं. वयाच्या 16व्या वर्षी स्त्री नसताना अख्ख्या विश्वाचे माऊली झाले, माय झाले, त्यांना ज्ञानोबाराय म्हणायचं. काय सांगायचं? विश्व माऊली कैवल्य साम्राज्य चक्रवर्ती महावैष्णव.
महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर.
आजची पिढी माऊली समजून घ्या. 21व्या वर्षी संजीवन समाधी माझ्या ज्ञानोबारायांची. कितव्या? 21व्या. ताकद लक्षात घ्या. या बल्बचा शोध 100-125 वर्षापूर्वी सायंटिस्टने लावला. 750 वर्षापूर्वी माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात, उदकाचे नि आवेशे प्रगटले ते जलकलकीत दिसे, तया विजू माझी असे सलील काही. उदक म्हणजे पाणी, आवेशे म्हणजे प्रेशर. पाण्याच्या प्रेशरनं वीज निर्मिती होते. हे आपल्या ज्ञानोबारायांनी 750 वर्षापूर्वी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं. याला विज्ञान म्हणायचं, याला वारकरी संप्रदाय म्हणायचं. ताकद लक्षात घ्या. चाचूचेनी सांडसे खंडी जपे पाणी राजहंसे, तुझं ज्ञान विज्ञान तैसे वाटून देऊ. त्यांना काय अवघड आहे अवघाची संसार? सोपं नाहीये. प्रत्येक म्हणतात मी करीन म्हणजे मी करीन आहे का? नामा म्हणे केशव राजा केला नियम चालवे माझा, मी बोलावं आणि तू, कारण मी आणि तू फरक.
केला नेम चालवी माझा
देवते संत देवते निमित्त त्या पंढरी, पंढरीच का?
निमित्ताच्या
जे मानवते चराचरा तेव्हा होते, तिथे एक ढालगच निर्माण झाले. काय ताकद आहे महाराज! हे कुणी केलं? हा महाराज, ही ताकद आहे. आधी रचिली पंढरी मग वैकुंठ, हे मूळच घर आहे म्हणून पंढरपूर.
होरी
महाराज सांगतात मृत्यूलोकी एक नगर याचे नाव पंढरपूर.
तेथील मोकाशी उभा विठेवर. तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा. तुम्ही संत माय बाप एवढा उपकार करा. ज्ञानपदाचे दाखवा दिनाचा सोयरा. ज्ञानपदाचे जमेल तिथपर्यंत न्या. आम्ही जाईल तिथपर्यंत जाईल, तिथून तो येईल. गरुडाचे पाय, गरुडाचे पाय. कौतुक आहे मला पंढरीच्या मालकाचं. अरे काय ताकद आहे माझ्या मालकात. उच्च नीच काही निने भगवंत तिष्ठी भाव भक्ती देखोनिया जातवित गोत कुळशीळ मात भजे का त्वरित. काय पंढरपूर आहे माझं. अरे काय कौतुक आहे मला पंढरीचं. प्रत्येक देवाचं दर्शन 100 ते 150 फुटाच्या अंतरावर आहे. प्रत्येक देवाचं दर्शन 100 ते 150 फुटाच्या अंतरावर आहे.
चंद्रभागा.
असं देखणं, असं मन मिळव, असं प्रत्येकाला सामावून घेणारा देव. अरे काय आहे? जात नाही, कुळ नाही, गोत्र नाही, धर्म नाही, अधर्म नाही, ज्ञानी नाही, अज्ञानी नाही, शहाणा नाही, मूर्ख नाही, श्रीमंत नाही, गरीब नाही, प्रत्येकाला अधिकार सारखाच आहे. समदृष्टी घेता समान हरी शब्द
हरी
बऱ्यापैकी देवाचं दर्शन 100 ते 150 फुटावर आहे, पण कौतुक आहे मला विठ्ठलाचं. आजही माझ्या पांडुरंगाचं दर्शन चरणावर मस्तक ठेवून आहे ती माझी पंढरी आहे. पण आमचं उज्जैन टकल्यावरची केस काढून काढून तिरुपतीला जातं, टकल्यावर केस येईना तरी खपत, पण पंढरी तिकडं जाऊ नये असं नाही, पण इकडं जाऊन तिकडं जावं हे मूळच आहे दादा, हे मूळ म्हणून पंढरपूर. महाराज लय ताकद माझी माय. महाराज नाही तया विन भुकेला विठ्ठल येईल तैसा बोल, काळ वेळ नाम उच्चारिता दोन्ही पक्ष पायी. कोण आहे असं देव मला सांगा बरं, कसलाच उतत नाही मातत नाही, कसलाच भेद विभेद नाही. काय देवाचं कौतुक, देव कसंय, माझ्या विठ्ठलाचं नाम कसंही घ्या हो, रागानं घ्या, प्रेमानं घ्या, संसारात घ्या, परमार्थात घ्या, देव पुण्य काय ताकद कसंही घ्या. फक्त विनंती एवढीच आहे, भजनात नशा असावी, नशेत भजन नसू नये. काय म्हणणं आहे टाळकरी? बाटलीशिवाय याची डुलकी वाजत नाही ह्याला आराधी म्हणायचा, गांजाशिवाय याचा झांजा आपटत नाही ह्याला गोंधळी म्हणायचा. भजन भजन होती बघा जुनी, नाही गाथातलं हरकत नाही, पण गोड पाहिजे जुनी. लेकरांची सेवा केली से तू आई, कस पांग भेटू कस तुझ्या उपकारा जगी तोड नाही. मोबालीन जीव माझा आवाज सावळी मिठाई विठ्ठला. माय बापा जन्मभरी सेवा तुझ्या पावलाची. आवाज हळू. जन्मभरी सेवा तुझ्या पावलांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बापा विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची, माऊलीत मूर्ती फिरत्याचा वरती देशी आतीना आकार विठ्ठला तू वेडा विठ्ठला विठ्ठला आकाशी झेप खेळी पाखरा सोडी सोन्याचा पिंजरा सोडी सोन्याचा पावले चालती, पावले चालती. त्यांचा आवाज राहिलेल्या दोन चार प्रेमानं ग माय. पावले चालती दुखी संसाराची, पावले चालती यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी काना वाजवितो बासरी. कान्हा राधे चल माझ्या गावाला जाऊ, राधे चल माझ्या गावाला जाऊ. अग गोकुळ माझं गाव, गोकुळ माझं गाव. राधे चल अगं कोंडाळ्यात सप्ताय मरते मंडपात चल तिकडं. राधे चल माझ्या गावाला जाऊ, राधे चल माझ्या गावाला जाऊ. भक्त पुंडलिकासाठी त्यांनी काय उक्ता घेतला का तुम्हाला ना ग देव? हा प्रेमानं म्हणे जा. भक्त पुंडलिकासाठी, भक्त पुंडलिकासाठी. मला नाही धनी, तुम्हीच म्हणा. धनी मलाही दाखवना रायाची पंढरी, धनी मलाही दाखवना, धनी मलाही दाखवना. तिथं नंदात श्री हरी, तिथं नंदात श्री हरी. चंद्रभागेच्या तीरी थांबला हरी तो पहा विठेवरी. विठ्ठल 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 विठ्ठल.